नमस्कार, Max Maharashtra च्या विशेष बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आजच्या विशेष बुलेटिनमध्ये आपण आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय घडामोडींचा आढावा घेणार आहोत आणि त्यानंतर देशातील राज्यातील कोरोनाविषयक आकडेवारी काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया आजच्या सर्वात मोठ्या हेडलाईनपासून.
कोरोनामुळे जगात भीषण परिस्थिती, जागतिक आरोग्य संघटनेची कबुली. युरोपातील रुग्णवाढ कमी होत असली तरी कोरोनामुळे जगभरातील स्थिती अधिकच भीषण झाल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. जगभरातील 200 देशांमध्ये कोरोनाच्या संसर्गाचा फैलाव झाला असून 73 लाखाहून अधिक जणांना कोरोनाची बाधा झाली आहे. त्यापैकी 4,13,000 जणांचा मृत्यू झाला आहे. तर कोरोनाच्या थैमानामुळे जगभरातील काही देशांमध्ये आरोग्य व्यवस्था कोलमडून पडली आहे. सोमवारी सर्वाधिक कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली असल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेने दिली आहे. कोरोनामुळे जगभरात आतापर्यंत 40 लाखाहून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून जवळपास 70 लाख लोकांना लागण झाली आहे. देशातील कोरोनाबाधितांपेक्षा कोरोनामुक्त रुग्णांची संख्या वाढली. कोरोनाबाधित टॉप 5 देशांच्या यादीत भारत आला असला तरी गेल्या 24 तासातील आकडेवारीमधून दिलासादायक माहिती पुढे आली आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यापासून देशातील पहिल्यांदाच कोरोनाबाधित रुग्णांपेक्षा कोरोनामुक्त रुग्णांची संख्या वाढली आहे. देशात सध्या कोरोनाचे 1,33,632 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. जॉर्ज फ्लॉइडला अखेरचा निरोप, वर्णद्वेषाविरोधी लढ्याचा निर्धार. अमेरिकेतील मिनियापोलिस येथे पोलिसांच्या कस्टडीत मृत्यू झालेल्या जॉर्ज फ्लॉइड याच्या पार्थिवाचा दफनविधी ह्युस्टन शहरात पार पडला. जॉर्जला त्याच्या आईच्या थडग्याशेजारी दफन करण्यात आलं, पण त्यावेळी जॉर्ज फ्लॉइड याच्या कुटुंबियासह उपस्थित असलेल्या सगळ्यांनी अमेरिकेतील वर्णद्वेषाविरोधात लढण्याचा निर्धार केला आहे. न्यूझीलंड coronavirus मुक्त आर्थिक घडी पुन्हा बसवण्याचं मोठं आव्हान. न्यूझीलंडने कोरोना संकटावर मात करत देशातले व्यवहार पूर्वीप्रमाणे सुरू केले आहेत. या यशाबद्दलच पंतप्रधान जेसिंडा ऑर्डन यांनी जनतेचं अभिनंदन केले. जगभरात कोरोनाचं संकट दीर्घकाळ राहणार असल्यानं तसंच संसर्गाची दुसरी लाट येण्याचा धोका असल्यानं सरकारी यंत्रणांनी लोकांना सतर्क राहण्याची विनंती केली आहे. जगात आतापर्यंत 190 देशांना कोरोनाच्या विषाणूने जखडलं असून भारत सध्या 7व्या स्थानावर आहे. अशातच एक सकारात्मक बातमी न्यूझीलंडमधून येत आहे. न्यूझीलंड देशाने त्यांचा संपूर्ण देश हा कोरोनामुक्त झाला आहे असं घोषित केलं असून त्यांच्या म्हणण्यानुसारच 28 फेब्रुवारीपासून एकही कोरोनाचा नवीन रुग्ण सापडला नाही. न्यूझीलंडमध्ये एकूण 1500 इतके कोरोनाबाधित रुग्ण आहेत, त्यातील 22 जणांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती न्यूझीलंडच्या आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. आसाममध्ये तेलाच्या विहिरीला भीषण आग, अग्निशामक दलाच्या 2 जवानांचा मृत्यू. आसामच्या तिनसुकिया जिल्ह्यातील बसजानमध्ये असलेल्या ऑइल इंडिया लिमिटेडच्या गॅस विहिरीत भीषण आग लागली आहे. NDRFची टीम घटनास्थळी पोहोचली असून आग विझवण्याचे काम प्रचंड मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून या विहिरीत गॅस लीक होत होता.
शोपियामध्ये पुन्हा चकमक, 2 दहशतवाद्यांचा खात्मा. जम्मू काश्मीरमध्ये बुधवारी सकाळी दहशतवादी आणि सुरक्षा रक्षकांमध्ये मोठी चकमक झाली. यामध्ये 2 दहशतवादी ठार झाले असून इतर दहशतवाद्यांना सुरक्षा रक्षकांनी घेरलं आहे. दरम्यान चकमक अद्याप सुरूच आहे. शोपिया जिल्ह्यात आठवड्याभरात झालेली ही तिसरी चकमक आहे. देशात पहिल्यांदा ॲक्टिव्ह केसेसपेक्षा कोरोनामुक्त रुग्णांची संख्या जास्त. देशातील कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्या 2,76,583 झाली आहे. यामध्ये 1,33,732 रुग्णांवर सध्या उपचार ॲक्टिव्ह केस सुरू आहेत, तर एकूण 1,35,205 रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. देशातील कोरोनाबाधितांची संख्या एकीकडे वाढत असताना एक दिलासादायक माहिती समोर आली आहे. देशातील कोरोनाबाधित रुग्णांची बरी होण्याची संख्या अध्याच्या ॲक्टिव्ह केसेसपेक्षा जास्त झाली आहे. कोरोनाचा प्रभाव देशभरात वाढत असताना पहिल्यांदा असं घडलं आहे. याचा अर्थ असा आहे की देशभरातील कोरोनाबाधितांचा रिकव्हरी रेट कोरोनामुक्त होण्याचा 50% अधिक झाला आहे. त्यामुळे कोरोनाच्या चिंताग्रस्त वातावरणात ही आकडेवारी सकारात्मक आहे. आमच्या सर्कसमध्ये विदूषक हवाय, शरद पवार यांचा टोला. आमच्या सर्कसमध्ये प्राणी आहेत, परंतु विदूषकाची कमतरता आहे, अशा शब्दात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला आहे. महाराष्ट्रातलं सरकार म्हणजे सर्कस आहे, अशी टीका राजनाथ यांनी केली होती. 2 दशकांमध्ये राष्ट्रवादीने अनेक चढउतार पाहिले. स्वतःच्या सत्तेसाठी पक्ष सोडून गेले, त्याचा परिणाम पक्षावर झाला नाही. पक्षाचे कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत. राष्ट्रवादी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांमुळेच पक्ष कधीच संपला नाही, असंही त्यांनी नमूद केलंय. निसर्ग चक्रीवादळाचा तडका बसलेल्या भागाचा दौरा शरद पवार यांनी केला तेव्हा ते बोलत होते. शिवसेनेनेही राजनाथ यांच्या वक्तव्याला उत्तर दिलं आहे. राज्यात महाविकास आघाडीचं काम सुसूत्रेने सुरू असून उलट पक्षी गुजरातमध्ये सर्कस सुरू असल्याचं शिवसेनेचे माजी खासदार अरविंद सावंत यांनी म्हटलंय. गर्दी केल्यास पुन्हा नाईलाजाने लॉकडाऊन कठोर करावा लागेल. कोरोना रोखायचा असेल तर गर्दी रोखावी लागेल. संकट अद्याप टळलेलं नाही, उद्धव ठाकरे. महाराष्ट्रात अनलॉक 1 करण्यात आला आहे. अनलॉकमध्ये अनेक गोष्टींमध्ये सूट देण्यात आली आहे. अनेक नियम शिथिल करण्यात आले आहेत. मात्र अनलॉक होतच रस्त्यावर बाजारात लोकांची मोठी गर्दी होताना दिसते. त्यामुळे गर्दी झाली तर पुन्हा एकदा नाईलाजानं लॉकडाऊन करण्याची वेळ येऊ शकते, असा इशारा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिला आहे.
मुंबईने वुहानलाही टाकलं मागे, कोरोना रुग्णांची संख्या 51,000वर. मुंबईत कोरोनाच्या रुग्णांची संख्या 51,000वर पोहोचली आहे. महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार ही बाब समोर आली आहे. सध्या मुंबईत 51,100 रुग्ण कोरोनाबाधित आहेत. आत्तापर्यंत कोरोनामुळे मुंबईतल्या 1,706 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 22,943 जण कोरोनावरील उपचारानंतर बरे देखील झाले आहेत. केवळ महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेतच नव्हे तर देशातील इतर राज्यांच्या तुलनेतही मुंबईतील कोरोनाग्रस्तांची संख्या सर्वाधिक आहे. चांगली कामं करणारी माणसं भाजपमध्येच असतात, फडणवीस. शिवसेनेला ठाम विश्वास आहे की सोनू सूद हे भाजपचे आहेत. या गोष्टीला मला आनंदच वाटला, कारण चांगलं काम करणारी माणसं भाजपमध्येच असतात, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी हाणला आहे. कुणीही चांगलं काम केलं तर त्याचं कौतुक झालंच पाहिजे. सोनू सूद यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून सांगतो की सूद यांनी स्वतःच्या हिमतीवर काम केलं आहे. आम्ही जलयुक्त शिवाराचे काम करायचो तेव्हा नाम संस्था आणि आमिर खान हे पण काम करायचे, तेव्हा आम्ही हेवा देवा केला नाही, उलट त्यांना अधिक मदत कशी करता येईल हे बघितलं, कारण ते सरकारच्या कामात मदत करत होते. त्यामुळे सोनू सूद यांच्या कामाचं स्वागत झालं पाहिजे, असं फडणवीस यांनी म्हटलंय. आदित्य ठाकरे यांच्या खात्याचं नाव बदललं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली असून या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामधील एक निर्णय म्हणजे आदित्य ठाकरे यांच्याकडे असणाऱ्या पर्यावरण विभागाच्या नावात बदल करण्यात आला असून पर्यावरण विभागाच्या नावात बदल करून ते आता पर्यावरणीय व वातावरणीय विभाग असं करण्यात मान्यता देण्यात आली आहे. शुक्रवारी जागतिक पर्यावरण दिनी राज्याचे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे आणि राज्यमंत्री संजय बनसोडे यांनी नावात बदल करण्यात येणार असल्याची घोषणा केली होती. फक्त त्यासाठी मंत्रिमंडळाच्या मान्यतेची गरज होती, त्यानुसार ही मान्यता देण्यात आली आहे. मुंबई लोकल रेल्वे कधी सुरू होणार, राज्य सरकारची महत्त्वाची माहिती. कोरोनामुळे जाहीर करण्यात आलेला लॉकडाऊन शिथिल करण्यात राज्य सरकारने सुरुवात केली आहे. खाजगी कार्यालयांनाही 10% किंवा 10% कर्मचाऱ्यांसोबत कामकाज सुरू करण्याची परवानगी देण्यात आली आहे. यामुळे कामावर जाण्यासाठी लोक घराबाहेर पडत आहेत, पण लोकल सुरू नसल्यानं सर्व ताण एसटीवर पडत आहे. दरम्यान लॉकडाऊन जाहीर झाल्यापासून बंद झालेली लोकल रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. परिवहन मंत्री अनिल परब यांनी यासंबंधी माहिती दिली आहे. महाराष्ट्रासह 10 राज्यात आता होणार घरोघरी सर्वेक्षण. सध्या देशात कोरोनाचे संकट अधिकच वाढले आहे. अगदी सामान्यांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना या कोरोनाच्या भीतीने ग्रासले आहे. देशात सलग 6व्या दिवशी आज कोरोनाच्या रुग्णांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे मोदी सरकारने मोठा निर्णय घेतला असून स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून 10 राज्यात घरोघरी सर्वेक्षण केलं जाणार आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने या कोरोनाची वाढती लोकसंख्या पाहून हा निर्णय घेतला आहे. यामुळे संसर्ग आणि मृत्यूदर रोखण्यास मदत होईल असा विश्वास मोदी सरकारला आहे.
औरंगाबादेत 114 कोरोना रुग्ण आढळले. कोरोनाबाधितांची संख्या 2264. जिल्ह्यात आतापर्यंत सर्वाधिक 114 बाधित बुधवारी सकाळच्या टप्प्यात आढळून आल्याने जिल्ह्यातील कोरोनाबाधितांची एकूण संख्या 2264 झाली आहे. तर आतापर्यंत 116 बाधितांनी आपला जीव गमावला आहे. यापैकी 1283 कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी देखील गेले आहेत आणि सध्या 865 बाधितांवर उपचार सुरू आहेत. राज्यात कोरोनाबाधितांचा आकडा 90,787 इतका. राज्यात मंगळवारी कोरोनाबाधित रुग्णांना यशस्वी उपचारानंतर घरी सोडण्यात आलं. दिलासादायक बाब म्हणजे आतापर्यंत राज्यभरात 42,738 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. रुग्ण बरे होण्याचा वेग राज्यात वाढताना दिसत आहे. काल कोरोनाच्या 2259 नव्या रुग्णांची नोंद झाल्याने राज्यातील कोरोनाबाधितांचा आकडा 90,787 इतका झाला आहे. त्यापैकी सध्या 44,849 कोरोनाबाधित रुग्णांवर उपचार सुरू आहेत, अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. महाराष्ट्र एका दिवसात 2259 नवीन कोरोनाबाधितांची नोंद. राज्यात काल म्हणजे मंगळवारी कोरोनाबाधितांच्या संख्येत विशेष वाढ झाली असली तरी तब्बल 42,738 रुग्ण हे कोरोनामुक्त झाले आहेत. अशातच पुन्हा तब्बल 2000पेक्षा जास्त नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे 2259 नव्या रुग्णांसह राज्यातील एकूण कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 90,787वर पोहोचली आहे. चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीच्या पाहणीसाठी शरद पवार मंडणगडमध्ये दाखल.
आणि आपल्याकडे हात जोडून विनंती आहे की जे निकष आहेत ह्याच्यातला आपण बदली करून घ्या, जेणेकरून आम्हाला काहीतरी पोटगी मिळू शकेल.
ज्या पद्धतीत आपल्या परिसरामध्ये कर्ज माफी वगैरे भेटतो.
जी जी बोला.
आम्ही जर तिथं आलो
जी
परिस्थिती डोळ्यांनी बघायला आणि नंतर मुंबईला जाऊन राज्य सरकार आणि देवेंद्र फडणवीस केंद्र सरकार दोघांच्या कानावर टोच घालून त्याचा मार्ग काढायचा.
जी.
आता मार्ग काय करायचा? एक तिथं जे नुकसान झालेलं आम्हाला गेल्या 50-50 वर्षाच्या आधीच्या भागात
विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस उद्या कोकण दौऱ्यावर. निसर्ग चक्रीवादळामुळे कोकण रायगड जिल्ह्यात अतोनात नुकसान झाले आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यांच्या या दौऱ्यानंतर आता भाजपचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे सुद्धा कोकण दौऱ्यावर मदत घेऊन निघणार आहेत. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे उद्या कोकण दौऱ्यावर चक्रीवादळामुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करणार आहेत. त्यांचा हा 2 दिवसांचा दौरा असणार आहे. याआधी भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी कोकण रायगड परिसरात निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली.
महाराष्ट्र पुढच्या 48 तासात मुसळधार पावसाचा अंदाज. काही दिवसांपूर्वी देशाची राजधानी दिल्लीसह राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि चंदीगड या राज्यांना 25 आणि 26 मे रोजी रेड अलर्टचा इशारा देण्यात आला होता. त्यामुळे प्रत्येकजण ह्या वर्षीच्या मान्सूनची वाट पाहत होता. अशातच पुढच्या 48 तासात 6 राज्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळू शकतो असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणातील त्या भागात 10 दिवस वीज पुरवठा अशक्य. रत्नागिरी व रायगडमधील वादळग्रस्त भागात पुढील किमान 10 दिवस वीज पोहोचवणं अशक्य आहे. अशा परिस्थितीत तेथील नागरिकांना दिव्याच्या भरवशावर राहावं लागणार आहे. हे लक्षात घेऊन राज्य सरकारनं बाधित कुटुंबांना प्रति रेशन कार्ड 5 लिटर रॉकेल मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाची तारीख निश्चित करण्याच्या निमित्तानं आज कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. त्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आगामी अधिवेशनाबरोबरच कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोकणातील वादळग्रस्त भागांसाठी घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली आहे. वादळामुळे कोकणातील अनेक भागात विजेचे खांब आणि ट्रान्सफॉर्मर उद्ध्वस्त झाले आहेत. पुढील 10 दिवस तिथं वीज पोहोचू शकत नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे तेथील कुटुंबांना रॉकेल देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे असं अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलंय.
असताना आपल्याला अर्थचक्र सुद्धा बंद करून चालणार नाही. जर का असं वाटलं की ही जी उघडीप आहे ती जीवघेणी ठरू शकते, तर नाईलाजाने कदाचित आपल्याला पुन्हा लॉकडाऊन करावा लागेल.
महाराष्ट्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी आणि तेलंगणा सरकारच्या वतीनं तेलंगणाचे चीफ सेक्रेटरी हे दोघं त्याच्यामध्ये चर्चा करतील आणि त्याच्यातून त्या कास्तकाराचा, त्या शेतकऱ्याचा तो कापूस वेळेमध्ये जाण्याच्या करता कसा एकमेकाला सहकार्य करता येईल अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं एक अस्वस्थता कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मध्ये, आता पावसात आपला कापूस भिजला तर आपलं कसं होणार अशी जी भीती होती आणि दर कॅबिनेटला त्याबद्दल किती कापूस खरेदी केला CCI फेडरेशननी आणि त्याच्यामध्ये मोबदला त्याचा चुकारा कितीपर्यंत दिलेला आहे, कितीपर्यंत राहिलेला आहे याचा पण आढावा देण्याचं CCI फेडरेशननी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. अशा पद्धतीनं तोही पण निर्णय झाला. तसंच मधल्या काळामध्ये मका, चणा डाळ, तूर डाळ ह्याही बाबतीमध्ये धानाच्याही संदर्भातला प्रश्न आला आणि त्याही सगळ्याची खरेदी ही वेळेमध्ये आमचा अन्न नागरी पुरवठा खातं आणि त्याचबरोबर आमचा त्याच्यामध्ये पणन विभाग हे दोघंही त्याच्यामध्ये त्या सगळ्या खरेदी त्या ठिकाणी करतील. जो किमान आधारभूत किंमत आहे ती त्या शेतकऱ्याला त्या बाबतीमध्ये मिळेल अशा प्रकारचा निर्णय हा झालेला आहे. तसंच मागच्या काळात जवळपास एक वर्ष झालं कोल्हापूर, सांगली, सातारा त्याच्याबद्दल सांगलीचे पालकमंत्री जयंतराव पाटील असतील किंवा सतेज पाटील कोल्हापूरचे पालकमंत्री किंवा आमचे साताऱ्याचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांचे काही पैसे तिथल्या लोकांचे राहिलेले होते पुराच्या संदर्भातले, त्या संदर्भातले पण प्रस्ताव आले आणि तेही पैसे तातडीनं देण्याच्या बद्दलच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि वित्त विभागाला तसे आदेश देण्यात आलेले. मदत पुनर्वसन ते प्रस्ताव पाठवत आहे. प्रस्ताव ह्यांचा कोल्हापूरचा आलेलाच आहे, कोल्हापूरचे पैसे उद्याच जातील. सांगली आणि साताराचाही पण प्रस्ताव आमचे विजय वडेट्टीवार साहेब म्हणाले की लवकरच ते सादर करतायत, त्याच्यावर ते पैसे म्हणजे जी काही राहिलेली रक्कम आहे ती पण त्या ठिकाणी पूर्णपणे दिली जाईल. दुसरी गोष्ट, काल कॅबिनेटमध्ये अशी चर्चा मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांनी केली की हे वादळाचं संकट वरचेवर येत राहणार. आता मुंबई वाचली आणि शेजारी आपला कोकणला तिथं चक्रीवादळाने घेरलं, तर तुम्ही एक मार्क करा, तिथं सिमेंटचे आणि पत्रे आणि लोखंडी पत्रे हे उडाले, परंतु त्यांचं पहिल्यापासून जी परंपरा आहे कौलारू घरं, त्याच्यात जास्त नुकसान झालं नाही. एखाद दुसरं कौलारू घर कौला उडाली असतील तर त्यामध्ये आपल्याला त्यांना स्लॅबची घरं देता येतील का असा एक विचार कॅबिनेटच्या समोर आला आणि त्याच्यात राज्याच्या प्रमुखांनी सांगितलं की आपण पंतप्रधान आवास योजना आणि आपलं गृहनिर्माण खातं आहे ते प्रत्येकाला 1 लाख रुपये देतात घराला, म्हणून स्लॅबचीच घरं काही भागामध्ये आता तातडीची मदत म्हणून ही करावीच लागणार आहे. त्याच्याकरता विशेषतः स्टील पत्रे तयार करण्याचे 4 एक युनिट आहेत, जिंदाल आणि अशा वेगवेगळे टाटा वगैरे, तर त्यांच्याशी संपर्क सरकारने साधलेला आहे. पण या लोकांना कायमच त्या वादळाचा तडाखा बसू नये म्हणून हक्काचं पक्क घर देण्याच्या दृष्टिकोनातून देखील सर्वे त्या ठिकाणी करायला सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तोही प्राधान्याने त्या अडचणीमध्ये असणाऱ्या कोकणवासियांना काही काहींच्या बाबतीमध्ये तिथं हे वादळ जात असताना आमचे आदिवासी समाजाचे पण तांडे असतात, गावं असतात, पाडे असतात, वाड्या असतात, तिथंही हा फटका बसलेला आहे. आणि म्हणून त्यांना के.सी. पाडवी साहेब आदिवासी विकास मंत्री त्यांनी सुचवलं की खावटी पूर्वी कर्ज म्हणून आपण द्यायचो, परंतु खावटी अनुदान त्या पावसाळ्याच्या काळामध्ये त्यांना दिलं गेलं पाहिजे, तशा प्रकारचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी तयार करायला सांगितलेला. 2 दिवसात तो प्रस्ताव तयार होईल आणि या सगळ्या बेल्टमध्ये असणाऱ्या आमच्या आदिवासी बांधवांना या सगळ्यांची मदत मिळेलच, परंतु ॲडिशनल खावटीची पण मदत देण्याचा निर्णय आणि ते अनुदान, ते कर्ज नाही असाही निर्णय त्या बाबतीमध्ये झालेला आहे. अशा प्रकारे या निसर्ग चक्रीवादळाच्या मध्ये अजून पण काही काही वेगवेगळ्या सूचना येत आहेत, जशा त्याबद्दलचे निर्णय सरकार आणि मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाला घ्यावेसे वाटतात तशा पद्धतीचे ते निर्णय होत राहतील. परंतु या प्रकारे त्याच्याबद्दल, अधिवेशनाच्या बद्दल, चक्रीवादळाच्या बद्दल, कापूस, मका, तूर, हरभरा डाळ आणि धान त्या सगळ्यांच्या संदर्भातले चर्चा झाली आणि निर्णय घेण्यात.
कामकाज सल्लागार समितीची बैठक विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही पार पडली. पावसाळी अधिवेशन वर्षभराच्या कामकाजामध्ये एक महत्त्वाचा कालखंड असतो विधिमंडळाच्या कामामध्ये, परंतु कोरोनाच्या संकटामुळं काही निर्णय आता अधिवेशनाच्या कालखंडाचे बदलावे लागत आहेत. त्या पद्धतीने आता 3 ऑगस्ट असेल किंवा आता काही विषय राखून ठेवून त्या बाबतीतले निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. आणि त्या बाबतीत आजच्या या बैठकीमध्ये सर्वांनी, म्हणजे विरोधी पक्षीय नेते असतील किंवा विरोधी पक्षाचे सदस्य, आम्ही सर्वांनी एकमतानं निर्णय केला की जे काही निर्णय घ्यायचे ते घ्या, एकत्र पद्धतीनं पुढे जाण्याचं ठरलेलं आहे. त्या बाबतीत CF ॲडव्हान्सची वर आता कामकाज काही काळ चालेल, पण पुरवणी मागण्या मंजूर करून घ्यायचं ठरलं तर कसं अधिवेशन घ्यायचं याची चर्चा या निमित्तानं झालेली आहे. विशेषतः चक्रीवादळ एक वेगळं संकट आपल्यावर आलं आणि त्यामध्ये कोकण विभागामध्ये मोठं नुकसान झालं ही वस्तुस्थिती आहे. परंतु सतर्कता काय असते हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी 2 दिवस सतत सांगितलं की आपण सतर्क राहायचं आणि सतर्कता काय असते ह्याचं एक चांगलं उदाहरण माझ्या ते त्या चक्रीवादळामध्ये पाहायला मिळालं. NDRFचे जवान असतील, आपले तटरक्षकचे जवान असतील, पोलीस दल असेल, महसूल विभाग असतील, सगळे विभाग, वीज विभाग असतो, सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं ही परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला आहे. जीवितहानी होऊ नये याची पूर्णपणे काळजी ते घेत होते. यामध्ये जे नुकसान झालं त्या बाबतीत स्टँडिंग ऑर्डर ज्या होत्या त्यामध्ये आता बदल करून स्टँडिंग ऑर्डरला कॅबिनेटच्या त्या निधीला कॅबिनेटची गरज नसती, परंतु कॅबिनेटने निर्णय घेऊन सगळ्यामध्ये एक चांगली वाढीव भर टाकण्याचा प्रयत्न हा केलेला आहे, दिलासा देण्याचा प्रयत्न हा आहे. आणि बाकी सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सर्व निवेदन हे केलेलं आहे. या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.
की दुसरा एक निर्णय सरकारने घेतलाय, प्रति रेशन कार्ड 5 मीटर रॉकेल. काय झालंय तिथं आपले लाईटचे खांब आणि ट्रान्सफॉर्मर एवढे पडले की 10 दिवस 15 दिवस लाईट तिथं जाऊच शकत नाही आणि त्याच्यामुळे तिथं रॉकेल दिल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून आपण 5 लिटर रॉकेल रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोफत त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आणि त्याचबरोबर त्यांना धान्य, विशेषतः त्यांचं मूळ मुख्य आहार भात आहे म्हणजे तांदूळ, तर तांदूळ पण त्याच्यामध्ये आपण त्यांना देतोय, जेणेकरून लगेचच त्यांचं सगळं ते छतच उडून गेलेलं असल्यामुळं आणि त्यांच्याकडे असणारं धान्य भिजलेलं असल्यामुळं त्याला दुसरं धान्य देण्याची गरज होती. म्हणून सरकारने कुठल्याही कुटुंबाला म्हणजे शिधा जे आपण देतो त्याच्यापासून तो वंचित राहू नये अशा प्रकारचा निर्णय पण सरकारने घेतला.
सीएम साहेब, 15 आता तुम्ही पुनश्च हरिओम असं म्हणलेलं आहे, पण 15 जून पासून पुन्हा 15 दिवसाचा लॉकडाऊन होणार अशा बातम्या सगळीकडे येत आहेत, तर वस्तुस्थिती काय आहे?
30 तारखेपर्यंत लॉकडाऊन केलेलंच आहे ना?
नाही, आपण जी शिथिलता आणलेली ती सुद्धा काढून टाकणार.
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला खूप सावध राहून पुढे जगावं लागणार आहे आणि म्हणून सरकार अतिशय सावधतेने पावले टाकते. कुठेही घाई गर्दी न करता, जसं आपण लॉकडाऊन सुद्धा घाईघाईने करत नव्हतो, टप्प्याटप्प्याने करत होतो, त्याचप्रमाणे लॉकडाऊन किंबहुना शिथिलता आणताना सुद्धा एक टप्प्याटप्प्याने सर्वांना एक कोरोनामधलं आयुष्य अंगवळणी पाडत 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 आपल्याला सर्व पूर्वपदावरती आणावं लागेल. आपण हा प्रश्न विचारला त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद का देतो, कारण मला आपल्या माध्यमातून तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या नागरिकांना, माता भगिनींना सांगायचं आहे की अजूनही संकट टळलेलं नाही, अजूनही लढा संपलेला नाही, पण कोरोनाबरोबर लढत असताना आपल्याला अर्थचक्र सुद्धा बंद करून चालणार नाही. जे आता जगभर मानलं जाते की कोरोनासोबत जगायला शिका, तर त्याच्यामध्ये जसं आता आपण एकमेकाशी मास्क घालून बोलतो आहोत, समाजामध्ये सुद्धा आपण त्याला सोशल डिस्टन्सिंग हा शब्द चुकीचा आहे, फिजिकल म्हणजे अंतर ठेवून राहिलं पाहिजे. काल परवापासून म्हणजे वादळ ओसरल्यानंतर, वादळ इकडे आलं नाही सुदैवाने, पण जे सरकारने सांगितले की सकाळी 5 पासून संध्याकाळी 7 पर्यंत तुम्ही पब्लिक ज्या काही मैदान असतील, जागा असतील तिकडे आपण फिरायला जाऊ शकता, व्यायामाला जाऊ शकता. पहिल्या दिवशी जी काही झुंबड उडाली, ही झुंबड बघितल्यानंतर थोडीशी एक धाकधूक वाटली. बाहेर पडायला, व्यायाम करायला एवढ्यासाठी सांगितलं, ते आरोग्यासाठी सांगितलेलं आहे, आरोग्य खराब करायला नाही. तर आपण एकमेकापासून थोडंसं अंतर ठेवून राहिलं पाहिजे. अजूनही आपला जो ज्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणतो आहे, मग त्या लोकल सेवा असेल, पूर्णपणे BST असेल, सुरू करता आलेल्या नाहीयेत, केलेल्या नाहीयेत.
सरकार एकूण परिस्थितीचा अंदाज घेते आहे. जर का असं वाटलं की ही जी उघडीप आहे ती जीवघेणी ठरू शकते तर नाईलाजाने कदाचित आपल्याला पुन्हा लॉकडाऊन करावा लागेल. पण महाराष्ट्रातली जनता ही अतिशय सहकार्य करणारी आहे आणि गेले 2 महिने मी सतत बोलतोय, संपूर्ण सरकार म्हणून अजितदादा आहेत, बाळासाहेब आहेत, सतत बोलतायत आणि जनता सरकारचं ऐकते आणि त्यांना माहिती आहे की सरकार जे करत आहे, सरकार जे सांगत आहे ते आपल्या हिताचं आहे. आणि म्हणून मी जनतेला धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सांगतो की गर्दी टाळा, गर्दी कोणत्याही परिस्थितीत होता कामा नये, हे याच्या मागचं सूत्र आहे. बाकीच्या सूचना तर मी वेळोवेळी देतो.
सीएम साहेब, सध्या करावी यासाठी
लोकलची मागणी आम्ही सातत्याने करतो आहोत, पण एक सांगतो की लोकलची मागणी लॉकडाऊनच्या काळात सुद्धा सरकारने केलेली आहे केंद्राकडे, ती जीवनावश्यक सेवा पुरवणारा जो आपला कर्मचारी वर्ग आहे, आता हॉस्पिटलमधला सुद्धा जो स्टाफ आहे तो काही प्रमाणामध्ये पूर्णपणाने येऊ शकत नाहीये आणि त्याचं जर काही येणं जाणं वाढवायचं असेल, इतर जीवनावश्यक सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांचं येणं जाणं वाढवायचं असेल तर आपल्याला लोकल सेवा ही आवश्यक आहे.
अनेक ठिकाणी
नाही, कधीपर्यंत असं नाहीये, त्यांना लवकरात लवकर बहुतेक सगळे पूर्णत्वाच्या मार्गालाच आहे, पण असं कुठे अडून ठेवलेलं नाहीये.
पण हे लोकल
अनेक ठिकाणी सरकारी यंत्रणा अजून पोहोचलेलीच नाही अनेक गावांमध्ये.
नाही, असं नाही, असं म्हणता येणार नाही. सरकारी यंत्रणा ही पहिल्यापासून सज्ज होती, जसं माननीय थोरात साहेबांनी सांगितलं की सर्व यंत्रणा ही तिकडे सज्ज होती. एक गोष्ट नक्की की विजेचे खांब जे उन्मळून पडलेले आहेत ते खांब उभारता येऊ शकतात, ते खांब उभारण्याचं काम सुरू आहे. पण वीज पुरवठा पुन्हा सुरू करण्यासाठी जी तांत्रिक टीम लागते त्या टीम आम्ही इतर जिल्ह्यातून तिकडे बोलवलेल्या आहेत, त्यांचे काम सुद्धा सुरू झालेलं आहे.
सीएम साहब, कल से
संकट गहरा है, संकट टला नहीं है और जो मानव एक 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 गोष्टी करत जाऊ, सरकार सरकारचं कर्तव्य व्यवस्थित करणार.
प्लॅनिंग केलेलं आहे.
सीएम साहेब, मंत्रिमंडळाच्या बैठकीत पुन्हा एकदा संघर्ष बघायला मिळाला आहे.
नाही, संघर्ष वगैरे काही झालेलं नाहीये.
मंत्री विरुद्ध सनदी अधिकारी.
संघर्ष बघायला आतमध्ये कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे संघर्ष झाले की नाही अशा या गोष्टीला काही अर्थ नाहीये.
पण असं आहे की मंत्र्यांना न विचारता सचिवांनी प्रस्ताव
काय संघर्ष झाला?
संघर्ष नाही नाही नाही, असं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तसं बाहेरचं कोणी येत नाही, त्याच्यामुळे संघर्ष बघायला मिळणं, संघर्ष झाला समजा दुर्दैवाने तरी बघायला कसं मिळणार?
सादर केलेले आहेत.
नाही, त्याबद्दल
त्याच्यामुळे ज्या गोष्टी झालेल्या नाहीये त्याच्याबद्दल तुम्ही नुसत्या बातम्यांवरती विश्वास नका ठेवू.
नाही, सीएम साहेब, पण मंत्र्यांना विश्वासात न घेता सचिवांनी
नाही, सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, त्याबद्दल म्हणजे मंत्रिमंडळात संघर्ष झाला आणि आपल्या विभागाचा प्रस्ताव आपल्याला न विचारता आणला गेला, हे छगन भुजबळांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे आणि ते छापूनही आलंय.
असं कोण बोललं तुम्हाला? नाही नाही, असं नाहीये. त्या तुम्हाला संघर्ष वगैरे या गोष्टी या अयोग्य आहेत. काही गोष्टी लगेच संघर्ष मानायची आवश्यकता नसते, सूचना या येत असतात, काही काही वेळेला काही गोष्टी या न ठरवता सुद्धा येत असतात. त्याच्यामुळे मंत्रिमंडळ हे राज्याच्या हिताचंच काम करतं, तिकडे उगाच तिकडे मारामाऱ्या करायला वगैरे कोण येत नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी काही तथ्य नाहीये, काही अर्थ नाही.
सीएम साहब, जिस तरीके
आणि बोरिवली रेल्वे स्थानकावर त्यांचा मृतदेह सापडला. दुसरी गोष्ट, राजावाडी हॉस्पिटलमधून एक मृतदेह गायब झालेला होता. तर या सगळ्या घटना
या सगळ्याची पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका.
पण सरकार गांभीर्याने घेणार आहे का?
नाही, सरकार गांभीर्यानेच करताय आणि सरकार गांभीर्याने काम करतंय म्हणून दुर्दैवाने या घटना घडल्या, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाईल. पण सरकार जर गंभीर नसतं तर एवढ्या आरोग्य सुविधा मला नाही वाटत देशात किंवा इतरत्र कुठे एवढ्या तत्परतेने वाढवल्या गेल्या असत्या.
हे बुलेटिन तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि इतर घडामोडी आणि अपडेट पाहण्यासाठी तुम्ही Max Maharashtra ची वेबसाईट, यूट्यूब, Facebook, Twitter ला नक्की भेट द्या. धन्यवाद.